नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. आणि सुरुवातीला बातमी आहे, कोविशिल्ड या सीरम इन्स्टिट्यूटच्या लसीच्या पहिल्या बॅचचं वितरण आज पहाटे सुरू झालं. देशभरातल्या 10 राज्यांमधील 13 शहरांमध्ये ही लस पाठवली जाते. पहाटे 4:30 वाजता सीरममधून लसीचे 3 वातानुकूलित कंटेनर विमानतळाकडे रवाना झाले. उणे 6 अंश तापमानात ही लस त्या त्या ठिकाणी पोहोचवली जाते. पुणे विमानतळाच्या कार्गो विभागात हे कंटेनर पोहोचले आणि तिथे लस उतरवण्याचं काम तातडीनं सुरू झालं. वातानुकूलित साठवणीची सोय असलेल्या विशेष विमानांमधून ही लस सगळीकडे नेण्यात येते. लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यामध्ये देशातील तब्बल 3 कोटी आरोग्य कर्मचारी आणि अन्य अत्यावश्यक सेवेतल्या कर्मचाऱ्यांना ही लस आधी दिली जाणार आहे. लसीकरणाच्या या महाकाय कामामध्ये केंद्र सरकारची तब्बल 20 मंत्रालयं सहभागी आहेत. यामध्ये पंतप्रधान कार्यालय, गृह, संरक्षण, आरोग्य, रस्ते वाहतूक, कामगार आणि अन्य मंत्रालयांचा समावेश आहे. तर पुण्याच्या हडपसर भागामध्ये सीरम इन्स्टिट्यूटचं मोठं कॅम्पस आहे आणि तिथून पहाटे 4:30च्या सुमारास लसीचे 3 कंटेनर रवाना झालेत. यावेळी पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला होता आणि कंटेनरमध्ये सर्व आवश्यक ती कागदपत्र सुद्धा ठेवण्यात आलेली होती. काही वेळात कंटेनर विमानतळावरती दाखल झाले आणि त्याचीच ही दृश्य आहेत.
पुण्यासह देशभरातल्या 13 शहरांमध्ये कोविशिल्डच्या लसी पोहोचवण्यासाठीची वितरण प्रक्रिया आज सुरू झाली आहे. सकाळी 5 वाजेच्या सुमारास सीरम इन्स्टिट्यूटमधून निघालेले लसीचे कंटेनर जे आहेत ते पुणे एअरपोर्टच्या कार्गो विभागामध्ये पोहोचलेत आणि इथे आता लसी ज्या आहेत त्या उतरवून घेतल्या जात आहेत. हे कंटेनर्स जे या कंटेनरमधून उणे 6 डिग्रीपर्यंत तापमान असणाऱ्या कंटेनरमध्येच या लसी ज्या आहेत त्या ठेवल्या जातील. त्यांचं तापमान जे ते मेंटेन करावं लागतं. आणि इथे कार्गो डिपार्टमेंटमध्ये आपण पाहतोय जे 3 कंटेनर सकाळी सिरममधून निघालेले होते त्यांच्या लसी इथं उतरवल्या जात आहेत. इथून विमानानं त्या देशभरातल्या 13 शहरांमध्ये पोहोचवण्यात येणार आहेत. पुण्यासह कर्नाल, अहमदाबाद असेल, चेन्नई, बंगळुरू, दिल्ली अशा 12 ते 13 शहरांमध्ये ही सगळी लसींची कन्साइनमेंट जी आहे ती पोहोचवली जाईल. भुवनेश्वर, विजयवाडा, हैदराबाद इथं पहिली फ्लाईट जी आहे ती जाणार आहे, तर दुसरी फ्लाईट ही कलकत्ता आणि गुवाहाटी या ठिकाणी जाईल. आणि त्यानंतर दिवसभर या अशाच पद्धतीनं या फ्लाईट ज्या आहेत त्या देशभरातल्या शहरांमध्ये इथून कार्गोच्या विमानानं या लसी ज्या आहेत त्या पोहोचवत राहतील. 16 जानेवारीपासून देशभरामध्ये या लसीकरणाची मोहीम जी आहे ती सुरू होते. तिचा कार्यक्रम निश्चित झालेला आहे आणि त्यासाठीच ही तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. वितरण व्यवस्थेची पूर्वतयारी गेल्या 8 ते 10 दिवस साधारण सुरू होती. पहिली कन्साइनमेंट कधी बाहेर पडते याची उत्सुकता होती. आज प्रत्यक्षातली ही पहिली कन्साइनमेंट जी आहे ती आपण पाहतोय आणि या 3 कंटेनरमध्ये आलेल्या लसी ज्या आहेत त्या दिवसभर इथून कार्गोंच्या विमानानं वेगवेगळ्या शहरांमध्ये पोहोचवल्या जाणार आहेत. या लसी कंटेनरमधनं उतरवून घेतल्या जातात आता कार्गो डेस्टिनेशनला आणि तिथे त्या विमानामध्ये टाकण्यात येतील या लसी. आपण जे पाहतोय समोर जे कंटेनर्स आहेत हे कंटेनर्स सुद्धा वातानुकूलित यंत्रणेमध्ये ज्याचं उणे 6 डिग्रीपर्यंत तापमान जे आहे ते जातं असे हे कंटेनर्स आहेत आणि या कंटेनर्समधून या लसी ज्या आहेत त्या खाली उतरून विमानानं देशभरातल्या 13 शहरांमध्ये नेल्या जातील. या लसी आता कार्गो विमानतळावरती उतरवण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली आणि आज दिवसभर इथून पुढे ही संपूर्ण वितरण व्यवस्था जी आहे ती अशाच पद्धतीनं सुरू राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह वैभव सोनवणे, News18 Lokmat, Pune.
या संदर्भातले अपडेट तर आपण घेत राहूच, मात्र आता वळूयात आमच्या वृत्तमालिकेकडे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी किंवा मग खास करून मंदिरं असतील तर तिथे नेमकं फायर ऑडिट राज्यामध्ये होतंय की नाही याच संदर्भातली आमची ही वृत्तमालिका.